वळवा. हे बघा संभाजी आणि सयाजी फणशी चालू आहे यांची. वळवा. चला चला चल ये. हे बघा आता सईबाई बी आल्या तिथं. का रे आबा तिला धरून दिलं नाही? एकटा झालाय आता तू. हा, वळवा. ये ये. पलीकडे दाव वळायचं असतं. चला दादा, दादा चला लवकर. अरे मागणं मागणं पुढं कसं ते कवत खाते ती खाऊ द्या. चला म्हणा मागणं. चल चल आल्या चल. आमचे छोटे शेतकरी संभाजी दादा. गप रडायचं नसते गप. बरं देते आता, जावा हे ताईला द्या एकदा. चला जा हे जरा तिला बी. हां धर. चल लाल्या चल. धर धर आता धर धर. चला चला.
चल आल्या. त्याला मुंगस घालाय पाहिजे रे, वाकत आहे सारखं खाली. घरी हाय, घरी अडकवलेलं. खाता येते सारखं. चल लाल्या, चल. दावडा पली गेलं, चला. एवढी जण आवताला म्हणल्यावर कसं लागा? एक, दोन, तीन. पलीकडे दावडा गेला, भाजी खायला गेला, ती लागला भाजी खायला. थांबा, आता मलाच यावं लागते पुढे. ये लाल, चल लाल, चल, चला, चल. एक बैली लाल्याचा आऊत चालू आहे. जाऊ दे, चला, जाऊ जाऊ द्या, जाऊ द्या, वरती जाऊ द्या. हे आले बघा आता तात्या साहेब. हो, थांबा आता थोडा, थांबा. हो, थोडा ठेपा घेऊ द्या. हे आमचा ही गिरचा लाल्या, एक बैल आऊत चालू आहे. लाल्या, हे बघा, सयाजी, सईबाई, शिवराज आणि सार्थक आऊतकरी. चला, चल चल आल्या, चल. पलीकडे वळवा पटांगणात का तिकडे पलीकडे. इकडे भाजी खायला जातोय बघ. ओ हो ओ. हो.